चे गट विकास अधिकारी ज्योती राठोड यांनी वृक्ष लागवड व घरकुलाची केली प्रत्यक्षरित्या पाहणी. बदनापूर तालुक्यातील गेवराई बाजार येथे गुरुवारी गेवराई बाजार येथे बदनापूर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी ज्योती राठोड यांनी एम आर जी एस मधून फळबाग यांनी बघितले. यावेळेस गट विकास अधिकारी यांनी समाधान व्यक्त केले. फळबाग लाभार्थ्यासोबत संपर्क साधला. रमाई घरकुल आवास योजने अंतर्गत घरकुलाची सुद्धा पाहणी करण्यात आली. लाभार्थी रमेश होरशीळ यांच्याशी अधिकाऱ्यांनी संवाद साधला. प्रत्यक्षरित्या त्यांच्या घरासमोर फोटो काढून लाभार्थ्याशी संपर्क साधवला. यावेळेस ग्रामपंचायत कार्यालयाचे ग्रामविकास अधिकारी एन व्ही वानखेडे, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायतचे ऑपरेटर, रोजगार सेवक व गावातील नागरिक यावेळेस उपस्थित होते. B K forty seven news, Narayan Brahmane, Georai Bazar.